हॅलो गाईज, आम्ही आलो होतो व्हिडिओ काढायला.
गप. तर हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही मस्तच असतील आणि मी पण खूप खूप मस्त मस्त आहे.
नाही.
<laughs> गप रे. तुम्ही पण असं, अयो मी पडली. हे बघ, इथे चिंचेची वगैरे झाडं किती आहेत. तर किती भारी लोकेशन आहे, तुम्ही बघू शकता. मला तर खूप खूप म्हणजे खूपच आवडलं. दाखव जरा माझ्याकडे पण कॅमेरा.
रुको जरा, सबर करो.
तर आम्ही किती भारी लोकेशन वरती आलो व्हिडिओ करायला.
इकडं जा.
तर बघू शकता तुम्ही, सगळीकडे डोंगरच डोंगर आहे आणि सगळीकडे ऐ ऐ कचा कचा कचा.
हे पिला गाडी आली होती गाडी.
अरे गपना.
व्हिडिओ.
बावट आहे खोल्या हात म्हणजे निव्वळ बावट. आहे का नाही?
कोण बावळट आहे समजलं मला.
हो का?
मागं सर, तुझं पूर्ण लुक तर दिसू दे. हा बस, तिकडे खाली जाशील आई.
ते भेटूनच येते आपल्याला.
जय श्रीराम.
चला, खालून काहीतरी बघू, तिथं खायला दिसते तिथं काहीतरी खाऊ.
अच्छा.
माझं स्टोन कुठे? चल.
खिशात.
तर आम्ही अशा तऱ्हेने इथं व्हिडिओ काढायला आलो होतो आणि खूप पाऊस आला, त्याच्यामुळं आम्ही इथं येऊन झाडाखाली बसलोय आणि असं वाटतंय की कोणत्या तरी जंगलात येऊन बसलोय. आणि समोर एक दिलासा म्हणून, आपल्याला आधार म्हणून मंदिर आहे. पाऊस पडतोय पण इथं खूप खूप खूप. तुम्हाला दिसतोय का नाही? बापरे, जोरात आला पाऊस. पर्या मोबाईल भिजायचा आहे आता.
हे तर कवा भिजला?
पाऊस आला आणि इथं जंगलात भीती पण वाटायली. बाला इकडे ये. आयुष्यपत पाऊस आला. बाला इकडे, इथे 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 ये. मोबाईल भिजतोय. इथे ये, बूट आहे ना पाय तिथे. तिथून आतमध्ये गप.
मम्मा, त्या पावसामध्ये मला मच्छर चावतात आता. काय करतो?
तर कसं आहे जंगलात, पुरं जंगलच जंगल आहे. आम्ही फसलो पावसात. तिथून जाऊन ये रे, तिथं जा, तिथं जा, ते तिथून ये. या इकडं, चल या.
किती जंगल आहे. आय किडी.
हे ये लवकर. तर खरंच सांगते मित्रांनो, फर्स्ट टाईम मला असं झालं आहे, मी एवढ्या घनदाट जंगलामध्ये अडकले ना आणि मला ती वाटायली आता खूप म्हणजे खूप. इथून खूप छोटे छोटे रस्ते आहेत आणि काहीच समजा नाही नक्की कुठे जावं, काय करावं. तर इकडं पण खूप रस्ता आहे आणि आमची गाडी तिकडं आहे. तर तुम्ही बघू शकता.
पप्पा ठीक करतोय.
आम्ही इकडून अशी अशी पायवाट आहे मित्रांनो, मी पूर्णपणे उभी राहू शकत नाहीये. तर हां, इथं जरा बरं वाटतं.
मामा तिकडून जाऊया.
इथं पाऊस लागणार बा, नको जाऊ, मला भीती वाटते, तू जाऊ नको तिकडं.
काय एवढी भीती का? मी सगळ्यांना मारणार.
तर आम्ही खूप जंगलाच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि इकडं लोक फिरतात असं मला वाटतंय, कारण की इकडून रस्ते आहेत. बघू शकता माझ्या पाठीमागे इकडे इकडे रस्ता चाललेला आहे. तर <laughs> मला खरंच खूप भीती वाटते. तर जाऊन बघूया का पुढं कुठपर्यंत रस्ता आहे. चल बाळा.
इथं काटे दिसतात. ऐ, तर मला इकडे का पाठवलं?
चल.
आले.
नको, असं धडधड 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 होतंय आणि गाडी आपली दिसना पण झाली आहे. तिकडं गाडी लावली आहे, दिसना झाली कॅमेऱ्यामधून. इथं मंदिर आहे. पाऊस कधी बंद होतोय आणि कधी मी इथून हलते असं झालंय. आणि गोल्या पण आम्हाला सोडून कुठंतरी गेलाय. आमच्या बाळाला भीती वाटत नाही, पण मला खूप सारी भीती वाटते. गोल्या चल ना, आम्हाला लय भीती वाटायली पिल्ल्या. गोल्या, ही कोणीतरी आवाज ऐकला तर बोली लय भीती वाटते.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
समोर कोण आलं तर कसं होईल जंगलात.
नाही तर तुला काय करायचं बाबा?
तर खूप सारी भीती वाटते, मी सांगू शकत नाही. गोल्या कुठे गेला होता तू?
मी इकडं रस्ता बघायला गेलो, पण आजूबाजूला कुठेच रस्ता नाही. आपण गेलो हरपून.
नालायक.
पण या जंगलात फक्त जंगली जनावर असतात.
मला खूप भीती वाटते पिल्ल्या, खरंच सिरियसली.
तिथनं एक बाबा आलता.
मी थोडं पण व्हिडिओसाठी आणि ह्याच्यासाठी म्हणा नाही, पण सिरियसली मला खूप भीती वाटते.
रस्ते बघ ना कसले आहेत.
बघ ना ते किती डेंजर आहेत. चल आपण जाऊन, हे नको, पाऊस तरी थांबू दे.
मी चाललो बाबा.
मला असं वाटते पाऊस थांबल्यावरती जा.
भंगार आहे का तिथे? व्हिडिओ काढायला गेलो, खाली गाडी थांबली म्हणे गाडी तो चोटाची फाडती, दुसऱ्याची फाटवायला होती बाबा.
अरे पण इथं पिल्ल्या हळू ना बोल ना, कोण आलं तर समोर चोरटी बिटी.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तिकडून जाऊन बघून येऊया का?
काय रस्ते अशा बोळे बोळे बघ रस्ते बघ तिथे.
बघ ना किती छोटे छोटे रस्ते. चोरट्यांचा येला का?
काय माहिती बाबा. गाईज, मी फाटत नव्हती, याची फाटायली, मग मी फाटून राहिली. मी चाललो बाबा, तू बघू नको.
मी शपथ मित्रांनो, मी खरं सांगते की पाऊस येतोय म्हणून मी इथं थांबले, नाहीतर मला इथं थांबावंसं वाटायला झाले.
वाघ येत ते वाघ, ते वाघ येते, भूताचा आहे नाही.
मला खूप पिल्ल्या थांब नाही पिल्ल्या, पाऊस येतोय, पावसात भिजत कुठं चाललाय मग?
मी चाललो बाबा. मी चाल, भिजलेलं परवडलं ना, इकडं खाऊन घेईल आपल्याला कोणी. असे रस्ते कुठं रस्ते?
तिकडे जाऊन बघायचं का काय?
हो, म्हणजे तिकडं खूपच पाहिजे नेऊन आपल्याला.
तर बरं कॅमेरा दाखवू आपण, लाईव्ह दाखवूया.
तर गाईज बघायला चालली आहे, जा. ते परत इकडे हे बघा, इकडनं पण रस्ता आहे. इकडचा पण रस्ता. हे बघा, चाल. हे तुझ्या बापाच्या घरचा जंगल आहे का हे? बाहेर बाहेर चल.
रस्ता भेटला, रस्ता भेटला.
फायनली रस्ता भेटलेला आहे. आम्ही बाहेर आलो. पण कुठे रस्ता आहे?
पावसात पावसात भिजत गेलं तरी चालेल, पण इथून जाऊया.
चला मित्रांनो, इकडं जंगल वातावरण बघा. अरे बा,
जंगली वातावरण आहे, लय भीती वाटते.
काटे बघ खाली.
एवढं म्हणजे लोकेशन एवढं भारी आहे ना, मी सांगू शकत नाही. खूप भारी, पण खूप भीती वाटते. पण देवाचा आधार असतो ना आपल्या सोबतीला, तर इथं मंदिर आहे.
तुम्ही
थोडीशी भीती वाटली ना, नाहीतर खूप भीती वाटत होती.
तिकडे होतं ना मला होतं आपण.
पाया पडा.
चला चला, ए चल लवकर इधर.
हे एक पावसात व्हिडिओ काढूया ना.
ये मार मार उसका खोपड़ी तोड़ साले का, मार दांत तोड़ दांत।
तर व्हिडिओ शूट करायला आलो होतो आणि खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, गाडी बंद पडली. तर बघा गोल्या कसा त्याला ढकलत ढकलत चालवलंय, ढकलायची बंद केली. गाडी चालू होय नाही, आता कसं जायचं घरी, काय डोकं चाललं नाही. व्हिडिओ बनवणं पडलं महागात, लय म्हणजे लय, लय म्हणजे लय महागात पडलेलं आहे. पावसामुळं गाडी भिजली, आम्ही तिथे थांबलो होतो, त्याच्या नादात गाडी भिजली. आता गाडी काय चालू होईना झाली. गाडी चालू होई नाही. हिरो
लागून राहिली काय?
ओय इकडे. हो, अशा तर गाडी चालू होईना झाली. ओय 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 ओय, किक खराब करशील.
खराब वाले इकडे तू विचारले.
तर फायनली आमचे व्हिडीओ काढून झालेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहे घरी.
आणि आम्हाला दोन माणसांनी आणि विचारत होते की नाचत राहिले होते.
<laughs> तर व्हिडीओ आवडला तर व्हिडीओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बाय बाय. बरं, बाय बाय कर.
बाय बाय कर ना.
बरं, bye bye.
हे
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
पाऊस येतोय
पाऊस येतोय त्याच्यामुळे जास्त वेळ मोबाईल असा पकडून ठेवू शकत नाही, कारण की मोबाईल पूर्ण भिजतोय माझा.
आणि त्यात थोडं जंगलाचं पण शूट आहे.
तर आता जंगलातून फायनली आम्ही बाहेर पडलो.
आता आम्हाला लई भारी वाटतंय.
तर खरंच खूप भारी वाटतंय. हवेमुळे तुम्हाला आवाज जातोय का नाही माहित नाहीये, पण चला आम्ही जातो आता आमच्या घरला. व्हिडीओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. तुम्ही लोक कमेंट करत नाही, तर प्लीज प्लीज कमेंट करत जावा आणि सांगत जावा व्हिडीओ कसा वाटला.